दहिवाळसह परिसरातील दूध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी खुशखबर. श्री हरी वे ब्रीज पशुखाद्य शोरूमचा भव्य शुभारंभ. शुभारंभासाठी मालेगाव येथील हॉटेल सुखसागरचे संचालक नानाभाऊ वाघ, मालेगाव पीव्हीडीचे ज्युनियर इंजिनियर काळेसाहेब, पिलखोड ग्रामपालिकेचे उपसरपंच गोकुळ बाविस्कर, निमगावचे नंदू आहिरे, देवगडचे राजूभाऊ शिंदे, रोजे येथील संजय उगले, मालेगाव रोटरी क्लब I हॉस्पिटलचे संचालक चंद्रकांत शिरापुरे, तसेच माजी सरपंच शिवराम पवार, साहेबराव नरवाडे, शंकर म्हस्के, प्राध्यापक हिरलाल नरवाडे, त्र्यंबक नरवाडे, सुरेश मते, भास्कर गोसावी, वसंत खैरनार, दीपक बागुल, विश्वनाथ पवार, बळीराम वाघ, उपसरपंच सुरेश बागुल, बापू श्रावण, नाना धोंडू, लक्ष्मण बागुल, रामचंद्र साळुंके तसेच गावातील युवा तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजच्या या श्री हरी वजन काट्याच्या भूमिप्रसंग उद्घाटनाप्रसंगी आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी सन्माननीय आयरे साहेब, त्याचप्रमाणे आमचे स्नेही नानाभाऊ वाघ, त्याचप्रमाणे या ठिकाणी खास करून जळगाव जिल्ह्यातील सर्वात मोठे ग्रामपंचायत असलेले पिलकोटचे उपसरपंच सन्माननीय नानांचे मामाश्री गोकुळदादा बाविस्कर, त्याचप्रमाणे आमच्या या जळगावचे शिवसेनेचे गणप्रमुख संजूभाऊ उगले, त्याचप्रमाणे आमचे सेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते साहेबू तात्या नरवाडे सर आणि या गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य चंदू नाना यांच्या संकल्पनेतून आज हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या कार्यक्रमाला खास करून या कवाडी गटातील आलेले सर्व नानांचे अनुयायी पदाधिकारी, त्यांचे सर्व मित्र, इष्ट परिवार आणि नानांवर प्रेम करणारे सर्व प्रेमीजन आणि दळवा गावचे ते विद्यमान सरपंच आणि त्यांचे सर्व संचालक मंडळ, सेवा सोसायटी चेअरमन, त्यांचं सर्व संचालक मंडळ आणि विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, अधिकारी यांनी या ठिकाणी नानांवर प्रेम दाखवून या कार्यक्रमाला उपस्थित आल्याबद्दल त्यांचं मी नानांच्या वतीने आणि त्यांचे चिरंजीव शौकीन दादा यांच्या वतीनं मी सर्वांचं स्वागत करतो.